चेतनानगर राणेनगर येथील डॉक्टर प्रवीण केंगे यांच्या अष्टांग आयुर्वेद सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलच्या 16व्या वर्धापन दिनानिमित्त मोफत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात 19 जानेवारी रोजी विद्यार्थ्यांसाठी खास कॉन्सन्ट्रेशन मॅनेजमेंट कॅम्प, तर 20 जानेवारी रोजी सर्वांसाठी हाडांची ठिसूळता BMD आणि वयानुसार वजन तपासणी BMI शिबिर आयोजित करण्यात आले आहे. याशिवाय आहार मार्गदर्शन, जीवनशैली मार्गदर्शन तसेच पथ्य आणि व्यायामाचे मार्गदर्शनही करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन नाशिक पश्चिम विभागाचे आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमाचा 200हून अधिक नागरिकांनी लाभ घेतला. इंदिरानगर परिसरातील ज्येष्ठ नागरिक संघ, महिला मंडळ, हास्य क्लब यांच्यासह अनेकांनी या शिबिरात सहभाग नोंदवला. शिबिरात परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
स्वतःमध्ये उडवून घेत असतो. मग अगदी थायरॉइड, BP, diabetes हे तर अगदी नॉर्मल आहे. असं कोणीच व्यक्ती नसेल की या तिन्हीपैकी त्यांना काही नसेल. त्यामुळे अशा अनेक आजार अजून लोकांमध्ये आहेत आणि हे होत असताना आपल्याला ज्या पूर्वी आपल्या ऋषीमुनींनी आयुर्वेदाचं शास्त्र आपल्याला दिलेलं आहे, हे खरं तर मूळ आहे आपलं आणि परदेशात सुद्धा ह्या शास्त्राला मानणारे लोक तयार झालेले आहेत. परंतु आपल्याकडे अजूनही ॲलोपॅथी असेल, होमिओपॅथी असेल, ह्या औषधांकडे आपण वळतो आणि ॲलोपॅथीचे आपल्याला माहिती आहे की अजून त्याचा दुसरा परिणाम होत असतो त्या औषधांचा. त्यामुळे आयुर्वेदाचं कधीही उपचार केलेला नेहमी चांगला आहे. त्यामुळे मी प्रत्येकाला सांगेन की आपण हे शास्त्र आपल्याला जे ऋषीमुनींनी परंपरेपासून दिलेलं आहे त्याचा उपयोग केला पाहिजे. अनेक औषधी आपण भारतासारख्या देशात तयार होतात. आज पतंजलीसारखं आपल्याकडे जे आहे ते मोठं शास्त्र आपल्याकडे आहे आणि त्यामुळे याचा उपयोग करून प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये बदल केला पाहिजे. निश्चित त्यांनी अनेक आपल्याला सांगितलं की शिरोधारा आहे, त्याचबरोबर बस्ती आहे, ब्युटीचं आहे. आपण प्रत्येकाने काही ना काही त्याचा उपयोग करून घेऊन जे वर्षातनं 5-6 दिवस ते म्हणतात फक्त प्रत्येकाने आपल्याला द्या, 5-6 दिवस वर्षातले म्हणजे काहीच नाही खरं पाहिलं तर. त्यामुळे आपण प्रत्येकाने हा नियम पाळून हे जीवनशैली अंगीकारली पाहिजे असं मला वाटतं. मी त्यांच्या हातून चांगल्या रुग्णांच्या अजूनही सेवा घडवू, अजूनही उत्तरोत्तर शाखा वाढवू आणि चांगल्या रुग्णांना दिलासा मिळो अशा प्रकारच्या शुभेच्छा देते आणि धन्यवाद देते की तुम्ही मला
आणि त्यांनी या उपक्रमाचे कौतुक केले. डॉक्टर प्रवीण केंगे आणि त्यांच्या टीमने रुग्णांना उत्तम सेवा देऊन शिबिर यशस्वी केले.
मी डॉक्टर प्रवीण केंगे, संचालक, अष्टांग आयुर्वेद सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. नाशिक जिल्ह्यात आमच्या चार शाखा आहे: निफाड, नाशिक रोड, इंदिरानगर आणि महात्मानगर, जिथे एकाच छताखाली सर्व प्रकारची आयुर्वेदिक औषधी, पंचकर्म, योगा, निसर्गोपचार, फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, गर्भसंस्कार आणि आयुर्वेदिक सौंदर्य चिकित्सा आम्ही उपलब्ध करून देतो.
आज आमच्या हॉस्पिटलचा 16वा वर्धापन दिन आहे. मागील 16 वर्षात 70,000हून अधिक रुग्णांवर यशस्वीरित्या आयुर्वेदिक उपचार आम्ही केलेले आहे. 6,000पेक्षा जास्त रुग्णांचे जॉईंट आणि स्पाईन सर्जरीज टाळलेले आहे. 200हून अधिक ठिकाणी विविध विषयांवर आरोग्यदायी व्याख्यान दिलेले आहे आणि 600हून अधिक ठिकाणी मोफत तपासणी शिबिर आयोजित केलेले आहे. अष्टांग आयुर्वेद हॉस्पिटल हे उत्तर महाराष्ट्रातील आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे, जे ॲम्ब्युलन्स सुविधा देखील उपलब्ध करून देते. आज वर्धापन दिनानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजित केलेले आहे, ज्याच्यामध्ये हाडांची ठिसूळता, त्याच्याबरोबर आपल्या शरीरात उंचीनुसार आपलं वजन किती आहे त्याची तपासणी, ओबेसिटीचं चेकअप, लहान मुलांसाठी तसेच 11वी 12वीच्या मुलांसाठी बुद्धी वर्धक तपासणी शिबिर या ठिकाणी ठेवलेलं आहे. कॉन्सन्ट्रेशन मॅनेजमेंट कॅम्प अशा त्याच्याबरोबर त्यांना तपासणी आणि औषधी आज मोफत दिली जाणार आहे. एक दिवसाचा पंचकर्माचा उपचार देखील आज मोफत दिला जाणार आहे. तर अष्टांग आयुर्वेद हॉस्पिटलतर्फे मी सर्वांना आवाहन करतो की त्यांनी ह्या शिबिराचे लाभ घ्यावा. धन्यवाद.
ओके. तेच नाही म्हणजे इथं जे पुनर्जीवन म्हणतो आपण, डॉक्टर म्हणतो ना, जसं देवाला मानतो तसं मी मेसेज त्यांना नेहमी टाकतो, डॉक्टर आपला देव आहे, त्याच्या हातात हे मरण धरण सगळं. आपण काही झालं काय सिरियस झालं का डॉक्टरकडे जातो, पण ते देवाच्या रूपात कार्य करतात. जसं माझं मुलीचं पण ऑपरेशन झालं, सगळीकडे फिरलं, मला त्यांनी नाही सांगितलं होतं, पण KMला कोणते डॉक्टर, ते अतुल गोयल म्हणून डॉक्टर आहेत, त्यांनी ऑपरेशन केलं, 0 मिनिटात सांगितले पोरगी ओके होणार आहे. आम्ही सगळे होप सोडले होते. म्हणून म्हटलं डॉक्टर हा आपला देव आहे आणि प्रत्येकाने विश्वासाने प्रत्येक जो असेल आपल्या बाजूला त्यांना सांगा अष्टांगमध्ये जा, त्यांना 100% रिझल्ट मिळेल. रिझल्ट नाही मिळाला तर पूर्ण पैसे माझ्याकडे घेऊन जायचे. मी हे सांगतो, किती पैसे लाखो कोटीने जरी झालं तरी सगळ्यांचा पैसा मी देईन. कृष्ण आम्हाला काम करेल पण पैसा परत देईल. आणि इथलं जर जीवन मिळतं ना ते बाकी सगळ्या कुठेही नाही आहे मॅडम. मी तुम्हाला खरं सांगतो, प्रत्येकाने वर्षात एकदा ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. त्यांचे फोन येतात मला, मी आलो का म्हणतात कोतकर साहेब जा करून घ्या, पैसे विचारत नाही, पैसे कोणी सोडत नाही पण ते विचारत नाही, आपण आपले पैसे द्यायचे. आणि त्यामुळे त्यांचं कौतुक केलं तेवढं कमीच आहे. त्यांचा स्टॉप आहे, स्टॉप पण एक नंबर आहे, म्हणजे एक ते भावबहिणींसारखं रिलेशन आहे सगळ्यांचं आणि अशी ट्रीटमेंट देतात. म्हणून मी सगळ्यांच्या वतीने आष्टा डॉक्टर केंगेंचं त्यांना खूप आयुष्य देऊ आणि त्यांच्या हातून हजारो लाखो पेशंट ओके हो ही स्वामीचरणी प्रार्थना करतो. तुमचं परत एकदा अभिनंदन करतो आणि इथं थांबतो. श्री स्वामी.
आरोग्य संबंधी जनजागृती आणि सेवा देण्याच्या या स्तुत्य उपक्रमामुळे अष्टांग आयुर्वेद सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलचा सामाजिक बांधिलकीचा आदर्श ठरला आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.